ओतूर येथे झालेल्या प्रचार सभेत विद्यमान खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी बैलगाडीच्या शर्यत बंदीवरून विरोधकांवर टीका केली. पाहुयात.
अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये ही निवडणूक पार पडत असताना आज गावभेट दौऱ्यामध्ये शिरूर_लोकसभा मतदारसंघाचे Shivsena भाजप युतीचे अधिकृत उमेदवार सन्माननीय विद्यमान खासदार श्री शिवाजीराव आढळराव पाटील या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत. त्यांचं या ओतूर नगरीमध्ये मनपूर्वक स्वागत.
बैलगाड्यावर बोलण्याचा कुणालाच अधिकार नाही आहे. माझं तर जाहीर आव्हान आहे, राष्ट्रवादी आणि काँग्रेस पैकी कुणालाही काडीचाही एक पैशाचाही एक रुपयाचाही बैलगाड्यावर बोलण्याची नीतिमत्ता नाही आणि अधिकार सुद्धा नाही आहे. बघायचा तीन वर्षामध्ये चार वर्षामध्ये कुठेही भारतामध्ये काय जगाच्या पाठीवर रेल्वेचा प्रकल्प पूर्ण होणे शक्य नाही. त्याचं डिझाईन आणि प्लॅनिंगला वर्ष वर्ष दोन दोन वर्ष लागतात. तुम्हाला सगळ्यांना उदाहरण सांगतो, सर सगळ्या ठिकाणी झाले. निमगाव सावा तीस लाख पंचवीस लाख पस्तीस लाख अशी कर्जमाफी झाली आहे. पण नरेंद्र मोदीजींनी ही योजना केली की प्रत्येकाच्या घरामध्ये सहा हजार रुपये जाणार, प्रत्येकाच्या घरामध्ये, आणि हे एका वर्षासाठी नाही, कायम आहे.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.